मेशू आय पण तू कौन्सिलर म्हणाली तू कॅथलीक कौन्सिलर असा म्युन्सिपाल्टीक आणि तू एक विषय मांडला तो आसलो भगवान बिरसा मुंडा एज अ पुतळ जो आता जावपाक जाय जवळपास आणि आज तुम्ही तुमची ऑर्डिनरी मिटींग आली थं तुम्ही मांडपास गेले स्टार्टिंगच किती झाले आज ऑर्डिनरी मिटींग आली दिसता सात जण कौन्सिलर तांचे भरलेले मिटिंगे तातून भीतर आम्ही दोग जण हांव आणि फौजिया शेख ही भायर आली आणि आम्ही दोघां भायर असताना सुद्धा आम्ही डिमांड केलो की मिटींगेन जी नोटीस धाडलेली की मिटींग विल बी हेल्ड इन सांगे मुन्सिपल मिटींग हॉल जी मिटींग हॉल सिट्युएटेड हा आणि त्या मिटींग हॉल डेप्युटी कलेक्टरचा कार्यक्रम आल्या कारण आम्ही म्हटले ते आमच्या कौन्सिलर रूम हा तिघा शिफ्ट कर पण चेअरपर्सन कॅबिनात नाका सो चॅअपर्सन कॅबिनात घेता कोलेजेंडम काढ आणि चेअरपर्सन कॅबिनार ती मिटींग करूया अशा रितीन आम्ही त्या रिक्वेस्ट केलो कोरेजंडम काढलो की चॅरपर्सन कॅबिनात मिटींग कारण थिंगा डेप्युटी कलेक्टरांनी ते बुक केला म्हणून पण अखेर काही कौन्सिलरांचेअरपर्सना दिलो आणि ते कॅन्सिल केले आणि मिटिंगच कॅन्सिल केली आज तर सात जणां जं चेॅरपर्सन सारखी असली दोन कॉन्सिलरांक लागून ती मिटींग कॅन्सिल जाय कारण मॅजॉरिटी तांच्या सायडी हा ही मिटींग कियाक कॅन्सिल झाली कारण खरी तांकांय खबर हा ती किती करता चुकीचे आहा आख्या कायद्याच्या बाहेर हा कायद्याच्या प्रमाणे कायत ना हे तांकाय खबर हा किंवा खरी मिटींग कॅन्सिल झाली हा आता व्हडली नवीदात काय ना आम्ही किती मुद्दम मिटींग कोणे बंद केली ना पण मिटींग कायदेशीर सारखी ना हे तांकाय खबर हा सीओ उठून बाहेर सोडून गेलो चीफ ऑफिसर इंजिनियर बाहेर सोडून गेलो तांकाय खबर हा की ते किती करत कायदेशीर करना म्हणून दुसरी जे असा असं मुद्दो दोन मुद्दे आले जो असं भगवान बिरसा मुंडाचं पुतळ उभारप आणि जो जॅक शिकवेर आणि जो आमचा छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो आम्ही म्हणता पण म्यूनसिप्टीक तरी फोटो जाय ह्या विषया खात्री गडबड झाली सॉरी भगवान बिरसा मुंडा हांची एस टी समाजाचे आमचे कॅथलीक एस टी भाव आसतले आणि आखो देश असतो जायतो तो मानता कारण त्यांचे जय कार्य देशाच्या हिता खात आणि तांनी ल्हान एजीचेर इतकं कार्य केले भितर विरुद्ध लढो दिला ही हिस्ट्री नवीन जे आमच्या भुरग्यांक खबर ना कारण ती हिस्ट्री बुकांना तिथली ना पण ताजो एक हिस्ट्री जी इतिहास आहे जाय एका ताचो एक, ता एक पुतळो त्याच त्याचबरोबर ओपिनियन पोलाचे फादर म्हणतात डॉक्टर जॅक दे सिकवेरा ते शाबू देसाई हांचे पोट्रेट सांगे म्युन्सिपालिटी लावचे कारण गोंय गोय करपा खातीर महाराष्ट्रात वरता ते आडोवपा खातीर ते काम केले आहे आज आम्ही कौन्सिलर पंच आमदार जावपाक पावता ते डॉक्टर जॅक दे, दे सिकवेरा शाबू देसाई असले लोकांक लागून तांची पॉट्रेट तांची इतिहास तांचो हिस्ट्री लोकांना कळची पण एक म्य्सिपलीत पोर्ट्रेट लावली त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजाची पोर्ट्रेट मीटी लावची असे हे दोन सरळ असे मुद्दे असले तायत राजकारण ना धर्माचे नाव ना ना पण एक सरळ मनातले विचार आले भगवान बिरसा मुंडा तो फक्त हिंदूचो लिडर व ट्रायबलाचं तसं भगवान बिरसा मुंडा सगळ्यांचं लिडरा कारण ताणे जात पात पय नाना ब्रिटिशांच्या विरुद्ध जे ब्रिटीश देशाच्या लोकांक त्रास करता मी किती असले तुम्ही कॅथलीकड कॅथलीक आणि फौजी आसा ते मुसलमान असले असे असं एक कौन्सिलान तुम्ही का तुमकां तेंच्यांनी टेको दिलो आणि आमचे खंय तरी हिंदू मारले ते खंय तरी फाटी सरपाक लागले अशें कितें आसा हांव आजून म्हणटा म्हाका आजून मनांतल्यान तो मुद्दो डिस्कशनाक येवं ना रेगुलेशनाच्या आजून म्हाका दिसता हांव आजून म्हणना की फक्त आमीच सपोर्ट केलो आजून म्हाका दिसता की बरेचशे कावन्सिलर ते सातांतले सुद्दां म्हाका सपोर्ट करता आशिल्ले ह्या मुद्द्या खातीर कारण हिंदू मुस्लिम क्रिस्तांव हे हा तरी बिलीव करना आणि सगळे कौन्सिलर ते बिलीव कर जायना करना आणि मुद्दा जरी मिटिंगे येतो डिस्कशन ते कळतले कोण विरोध करतात कोण सपोर्ट करतात पण अजून सुद्धा हा हे मनात चलता की आम्ही दहा जण सपोर्ट करतले ए भगवान बिरसा मुंडाचा पुतळ डॉक्टर जॅक सिकविराची पोर्ट्रेट छत्रपती शिवाजी महाराज महाराजाची पोट्रेट शाबू देसाची पोर्ट्रेट ही मन्सिपालिटी लागत आणि अजून विश्वास आहे भव्य आणि दिव्य असं हो सांगेच्या जे तिंगा त्रिकोणी जो जागो हा थिंक गार्डन लोकांना बसपास्या लोकांना तातुने पुतळ आणि बरे रितीन जयंती करता आणि एस टी समाजाक जो कॅथलीक एस टी समाज हिंदू एस टी समाज हा आम्ही न्याय देऊ शकतो फक्त म्हणजे मत आशिले की जे आम्ही कायद्याच्या बाहेर थोडी गोष्टी करतात सांगे म्युन्सिपालिटीन स्टँडींग कमिटी म्हणजे ती नेमलेली ना दिस इज अ व्हेरी बिगेस्ट सेटबॅक आयज आम्ही बिलां सयन करता वडली वडली त्यांना पर्सन सांन मारता व्हास चॅरपर्सन सायन मारता आणि स्टँडींग कमिटी मेंबर म्हणून मारतात मार स्टँडींग कमिटी मेंबराचे इलेक्शनच झाले हो ना एक वर्ष झाले आणि वडली वडली आता बिलां पास करून लोकांना दिल्ली आयज -उल्� फौजीन आर कंप्लेन केली आहे टी आय मागली आहे आणि माझा एक विश्वास आहे की पारदर्शक लोकांना दाखोवपाक शकतले हा इथल्याच मागता मन्सिपल्टिटीकडे की लोकांक क्लियर लावपाक जाय लावून आम्ही लोकांक जबाबदारी आमच्या लोकांना निवडून दिल्या आणि जेव्हा लोकांनी आता निवडून दिले त्यांना लोकांना विश्वासी जाय ट्रान्सपरंट राहूक जाय हे म्हणजे मनातल्या आणि हातून राजकारण काय ना अजून विश्वास आहे की भगवान बिरसा मुंडाचा मुद्दा सुद्धा फाल्या कोण म्हटलें की आपण रेजोल्युशन मांडटा मी तू आमकां सपोर्ट कर म्हाका म्हजें नाव येवपाचें अशें कांयच ना कोणे तो मुखार मुद्दो घेतले जाल्यार सुद्धा हांव ताका सपोर्ट करतलो मॅशूचे नाव बी कितें म्हणून कोणाला दिसतात कांयच प्रॉब्लेम ना कोणाचेंय नाव येवं पूण थिंग पुतळो जावपाक जाय डॉक्टर जॅक सिक्वेराची पोर्ट्रेट लागपाक जाय हे माझ्या मनातले विचार